अगं बया बया बया, आज कुठनं दिवस उगवला काय माहिती. लग्नाला 12 वर्ष झाली. 12 वर्षात पहिल्यांदा नवरा स्वतः म्हणाला, चला आज आपण देवाचं दर्शन घेऊन येऊया. मला असं आठवत नाही आतापर्यंत की महाशिवरात्रीला आम्ही या 12 वर्षात कधी गेलोय बाहेर असं दर्शन वगैरे घ्यायला. अरे आम्ही स्वतःच जायचो, आमच्या इथे शेजारी मंदिर आहे तिथे जायचो. पण आज चक्क माझे मिस्टर कामावरून आले आणि म्हणाले की आज आपण आपल्या कोपणेश्वर मंदिर आहे ठाण्याला मार्केटमध्ये, तिकडे पाया पडायला जाऊया. तर म्हटलं अरे वा वा वा, म्हटलं काय हरकत नाही आहे, चला जाऊया. म्हणजे ना सुबह को भूला शाम को अगर वापस आए तो उसे भूला नहीं कहते. मग आम्ही निघालो आणि हे बघा आम्ही मार्केटला पोहोचलो आहे. मार्केटला चोख बंदोबस्त आहे पोलिसांचा, अजिबात मार्केटमध्ये आतमध्ये एंट्री नाही आहे गाड्यांना तिथे, फक्त कारण भरपूर लाईन आहे, ट्रिपल चौपट लाईनी आहेत आतमध्ये. आणि बरं वाटलं जरा, जास्त तेवढी गर्दी नाही. मार्केट थोडं भरलं भरलेलं होतं, नेहमी तर भरपूर भरलेलं असतं, पण आज जरा कमीच भरलेलं होतं. आणि प्रत्येक भाविक हा फक्त दर्शनासाठीच होता. ही सगळी जी गर्दी दिसते ही फक्त आणि फक्त दर्शनासाठी आहे. आणि आम्ही हे बघा लाईनीमध्ये उभे राहिलो आणि चक्क बाहेर लाईन मार्केटमध्ये आहे आणि अजून इथून खूप लांब आहे मंदिर. तर पुढे फ्लेक्स लावलेले आहेत तिथे. आणि हे बघा मस्तपैकी विठ्ठलाचं मंदिरही शेजारीच आहे विठ्ठलचं. तर म्हणजे तिथूनही तिथे त्यांचा सप्ताह होता. आता ते मस्तपैकी अभंग गाणी म्हणत निघालेले आहेत महादेवाच्या मंदिरात आणि तिकडे पालखी घेऊन जाणार आणि तिकडून पुन्हा दर्शन घेऊन ते परत रिटर्न येणार विठ्ठलांच्या मंदिरामध्ये. समोरासमोरच मंदिरं आहेत. आणि हे फ्लेक्स बघा, बरं झालं समोरासमोर फ्लेक्स लावले. जर लोकांना दर्शन घेण्यास उशीर जरी झाला तरी बाहेरून तुम्ही तुमच्या महादेवाचं दर्शन घेऊ शकता. हे म्हणजे त्यांना बघून तुम्ही लाईनीमध्ये उभे राहू शकता आणि तुम्हाला बिलकुल कंटाळा येणार नाही आणि तुम्ही ते छान पद्धतीने एन्जॉय कराल सगळं. सगळ्या गोष्टींची तिथे काळजी घेण्यात आलेली होती आणि चोख असा चांगला बंदोबस्त होता. सो मलाही छान वाटलं आणि हे अभंग गाणी वगैरे ऐकायला खूप छान वाटत होतं. मस्त असं वातावरण होतं, सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. तोपर्यंत आमची चिमूबाईसुद्धा वैतागलेली होती आणि आम्हीही कंटाळलेलो होतो. तरीही माझे मिस्टर उभे होते, त्यांना जमत नव्हते. त्यांना म्हटलेलं आपण नको जाऊया, राहू दे, काही गरज नाही, नेक्स्ट इयर जाऊ आपण. तर ते म्हणाले नाही नाही, आज आपण जायचंच आहे. तर एवढ्यात 1 तासाच्या नंतर शेवटी आमचा नंबर आला आणि बघा मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आम्ही पोहोचलो आहे शेवटी. आणि आत्ता आम्ही कुठे एंट्री घेतोय.
आणि तुम्हाला काय सांगायचं, नेहमी जेव्हा आपण येतो तेव्हा डायरेक्ट एंट्री मिळते, काही गर्दी वगैरे नसते, कारण सारखे भाविक हे येत जात असतात, इतकी गर्दी कधी नसते. पण ही एवढी गर्दी फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी असते आणि प्रचंड अशी गर्दी पूर्ण बाहेर मार्केटपर्यंत आणि चौपट अशा लाईनी असतात. पण चला, देवाचं दर्शन घेण्यासाठी आपण कितीही लाईनीत उभे राहू शकतो, हे तर प्रत्येकालाच माहिती आहे. आणि चिमू खूप कंटाळलेले होते, कारण तिला सवय नाही आहे. आणि आम्हाला वाटलं आता बरं झालं, आतमध्ये गेल्यावर लगेच दर्शन मिळेल, पण काय सांगायचं तुम्हाला, आतमध्ये गेल्यावर तर बाबा बाहेरच्यापेक्षा डेंजर आतमध्ये होतं. आतमध्ये नुसतं पझल गेम म्हणजे भुयारच ठेवलं होतं, इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे, अशा एकामध्ये चार चार लाईनी होत्या. तरी महिलांना लगेच प्रवेश होता, महिलांच्या कमी लाईन्स होत्या. पण मी काही गेले नाही, कारण म्हटलं तुम्हाला सोडून मी जाऊ शकत नाही. मिस्टरांना म्हटलं ते एकटे पडतील आणि तसंही त्यांना उभं राहायलाही त्रास होत होता, तर त्यांना म्हटलं नको, सोबतच मी राहते, सोडून जाणं बरोबर नाही आहे. तर मी गेले. आता बघा, हे चप्पलसाठी पण आम्हाला 437 असा नंबर मिळाला. चप्पलसाठी खूप छान सोय आहे, आपली चपला बिलकुल हरवणार नाही. तर काही लोकांचं काही मला समजलंच नाही, त्यांनी बाहेरच चप्पल काढून ठेवल्या होत्या आणि त्या हरवण्याचे चान्सेस असतात, पण इथे छान आतमध्ये सोय आहे चप्पलसाठी पण. आणि हे सगळे खूप छान सेवा करतायत. आमच्याही चप्पल तिथे आम्ही ठेवल्या आणि बिनधास्तपणे गेलो, कारण नंतर खूप हुरहुर लागलेली असते की चप्पल कुठे भेटणार. कुठेही टाकण्यापेक्षा आपण इथे व्यवस्थित ठेवलेली अति उत्तम. आणि हे बघा, आम्ही तरीही लाईनीतच उभे आहोत. तर तुम्हाला काय सांगायचं, आतमध्ये आल्यावर असं वाटलं की पटकन दर्शन भेटलं. हा पंखा बघा, मस्तपैकी सेंट मारत होता सगळ्यांना. बरोबर आहे, आता तिथं गरमीमध्ये वगैरे लोकांना काही वेगळे वेगळे असं विचित्र वगैरे असं काय वाटू नये, छान वाटावं, प्रसन्न वाटावं म्हणून मस्तपैकी अशी पंखे वगैरे प्रत्येक ठिकाणी पंखे, वरती पंखे, अजिबात गरम वगैरे असं काय वाटलं नाही. छान छान सोय आहे, मस्त आहे. हा, आणि होप सो सगळं आम्ही दर्शन घेण्यासाठी एवढा पायापीट केली आणि शेवटी आम्ही पोहोचलो. पण आतमध्ये गेल्यावर अक्षरशः प्रचंड भीतीदायक वातावरण आहे. दर्शन घेणं हे सहज आणि सोपं नाही आहे. परत मला असं वाटलं की आपण आधीमध्ये आलेलो परवडेल, कारण मुलं घेऊन असं गर्दीमध्ये येणं खूप चेंगराचेंगरी होते आतमध्ये मंदिरामध्ये. सहज शक्य असं नाही आहे दर्शन. आणि ते पुजारी वगैरे सुद्धा वैतागलेले असतात, ते पटकन त्यांना लोकांना बाजूला करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, चला लवकर, चला लवकर, पण लोकं काही तिथून हटत नाही आहेत. शेवटी कसंबसं देवाला दर्शन म्हणजे हात लावला आणि आम्ही कसंबसं बाहेर पडलोय. आतमध्ये खरंच खूप गर्दी आहे. आणि बाहेर पडल्यानंतर माझे मिस्टर मागेच राहिले, कारण त्यांचं कसं असतं, नाही नाही पूर्ण दर्शन झालंच पाहिजे. मी थोडी घाबरते कोणी पटकन हटकवलं तर, पण ते नाही, त्यांनी पूर्ण दर्शन घेतलं आणि मगच ते बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर मस्तपैकी असं इथे बाहेरच प्रसाद वगैरे पण आहे.
तो प्रसादही आम्ही घेतला छानपैकी. आणि पुढे गेल्यावर आम्हाला साबुदाणा खिचडी जो उपवासाची असते ते सुद्धा आम्हाला मिळाली. आम्ही तीसुद्धा ग्रहण केली आणि छान वाटलं. नेहमी येण्यापेक्षा हे असं येऊन दर्शन घेणं हे चांगलंच आहे, पण मुलांमुळे भीती वाटते. आणि मस्त असं बाहेर परमेश्वराचं आपलं महादेवाचं भस्म लावलं. तिथेही लोकांची प्रचंड गर्दी, काय तुम्हाला सांगायचं. आणि लोकांमधला जो उत्साह आहे तो खूप अप्रतिम आहे. आणि इथे श्रीकांत शिंदे साहेबांनी सुद्धा हजेरी लावली होती आपल्या महादेवाच्या दर्शनासाठी. तर अशा पद्धतीने बघा आजचा पूर्ण ब्लॉग होता. आमचंही महादेवाचं दर्शन झालेलं आहे, तुमचंही झालं असेल तर प्रत्येकाच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत ओम नमः शिवाय.